फक्त पंधरा हजार रुपयामध्ये पूर्ण lagnacha basta मिळतोय.
अरे बापरे, एक दोन तीन चार. अहो सर, एवढे कुठे घेऊन चालले तुम्ही?
अहो, फक्त पंधरा हजार रुपयामध्ये पूर्ण lagnacha basta मिळतोय इथे.
फक्त पंधरा हजार रुपयात.
फक्त पंधरा हजारात. बघायचं आहे तुम्हाला? या, दाखवतो.
अहो दादा, खरंच काही ते पंधरा हजार पूर्ण lagnacha basta कसं काय भरून मिळतो?
हो ताई, तुम्ही अगदी खरं ऐकलं बघा. जगदंबा होलसेल साडीमध्ये लग्नाचा पंधरा हजारामध्ये बस्ता बिलकुल मिळतोय आपल्याकडे. त्यामध्ये पन्नास कॅटलॉग साडी, पन्नास टावेल, पन्नास टोपी, एक नवरीचा शालू, एक हिरवी साडी आणि एक पिवळी साडी मिळते बघा.
खरंच का? चला बरं, एक एक करून आम्हाला आणि सगळ्यांना दाखवा.
हो, पन्नास कॅटलॉग साडी आहे, पन्नास टोपी आहे, पन्नास टावेल आहे,
हिरवी साडी येते.
एक शालू सुद्धा आहे यामध्ये, एक नवरीसाठी हिरवी साडी सुद्धा आहे व विशेष म्हणजे एक हळदीची साडी सुद्धा यामध्ये फ्री मिळेल.
आणि या सर्व ऑफर सोबतच इथे नऊ हजार नऊशे नव्याण्णव वाली पण एक ऑफर आहे, एकोणीस हजार रुपयावाली पण ऑफर आहे आणि ही जी स्पेशल ऑफर तुमच्यासाठी खास आहे ही पंधरा हजार रुपयावाली आहे. तर ह्या पंधरा हजारमध्ये तुम्हाला कॅटलॉग पीस साड्या सोडून पन्नास टॉवेल येतात, पन्नास टोप्या येतात, एक हळदीची साडी येते, एक शालू येतो लग्नाचा. म्हणजे ओव्हरऑल म्हणजे खरंच काही टेन्शन घ्यायचं गरज नाही आहे. आणि त्यासोबतच इथं बाकी पण तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील, तुम्ही पाहू शकता. पंधरा हजार नऊ हजार नऊशे नव्याण्णव देतात, म्हणजे इथले रेट्स पण खूप अफोर्डेबल असणार आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमचा lagnacha basta भरण्यासाठी एकदा नक्कीच इथे भेट द्या. जगदंब wholesale sadi depo, Fursungi market, Jogeshwari मिसळच्या exact समोर आहे. तर लवकरात लवकर या आणि डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही कॉन्टॅक्ट डिटेल पण मेन्शन करत आहोत आणि ॲड्रेस पण करणार आहोत. तर लवकरात लवकर या आणि अशाच इंटरेस्टिंग कंटेंटसाठी आम्हाला फॉलो करा, लाईक करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा.